नमस्कार, आमच्या एकत्र कुटुंब गावरान रेसिपीमध्ये आपले स्वागत. मी आज तुम्हाला आहे ना आघाड्याची भाजी करून दाखवणार आहे. ही पावसाळ्यातली एक एक रानभाजीच असते. हे बघा, अशी तिचे शेंडे शेंडे तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी भाजी आहे. असं एकदम कावळा कावळा शेंडा घ्यायचा तिचा, निबर शेंडा नाही घ्यायचा. आमच्या इथं घराच्या पाठीमागं आहे ना, हाय ती जरा थोडी ती अशी एका ठिकाणी भरपूर नाही सापडत. इथं चार झाडं, तिथं चार झाडं, अशी शोधून शोधून काढावं लागते ती. हे बघा, ती अशी शेंडे शेंडे काढून घ्यायची तिची. आघाड्याची भाजी म्हणते तिला. ती एकदम कवळी आहे अजून. हिला काय फवारा बिवारा नसतो, काय नसतो, एकदम शुद्ध राहते. फोटो काढता नाही ना. बघा, आमच्या घराच्या पाठीमागच पुष्कळ सापडली. हे असे एकदम कवळे कवळे, हे असे खाली मध्ये कवळं फुटलं ना ते काढून घ्यायचं, निबर नाही घ्यायचं. नाही का, पुष्कळ कवळी सापडली. अशी थोडीशी काळी जरी घेतली ना तरी पण भाजी चवदार होते. ते अशी काडी घ्यायची थोडीशी, त्याला नुसतं पान पान पण नाही घ्यायचं. बस. भरपूर सापडली आता जवळ, घराच्या जवळच. लांब आहे.
एकदम कवळी छान. हे बघ, हे बघा इथं पण आहे लिंबूच्या झाडाखालीच्या घराच्या पाठीमागं पण छान आहे मस्त कवळी कवळी अशी काढून घे. लय लिंब गळून गेलेत ग खाली, बघ ना. ती वरती लय पिकली, पाऊस पडला का जास्तच पिकायच्यात आहे. हे बघा किती भाजी सापडली. आता घराच्या पाठीमागं चक्कर मारला तरी भाजी सापडली, आपली भाजी होणार आहे याच्यात. चला मग आता
हे बघा, आपण ती आघाड्याची भाजी आणलेली ना, त्यासाठी मी हा लसूण घेतलाय, थोडीशी शेंगदाणे घेतली आणि दोन चार हिरव्या मिरच्या घरच्या भाजीच्या प्रमाणात. आणि हा एक आहे ना, एक कांदा मी कापून ठेवलाय. हे ना थोडंसं जाडसर आपण कुटून घेऊ. ही भाजी ना अतिशय औषधी असती वनस्पती, म्हणूनच ही अशी पावसाळ्यातली वनस्पती रानभाजी, हिला काय फवारा नसतो काय नसतो, ते इतर सीझनला भेटत नाही आणि औषधी असते. कारण आपण तिला देवाधर्माच्या याच्यात सुद्धा आपण तिला महत्त्व देतो. कारण आपण हरतालिकेच्या वेळेस आपण जेव्हा पूजा करायला ती आपण पाच झाडांची पानं आणतो ना, त्यात आघाड्याचे
पान पाहिजे असतं. किंवा गणपतीला माळ घालतो ना, तर गणपतीच्या नऊ दिवसाच्या माळेत सुद्धा आघाडीची माळ असती. आणि ते श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात आपण ते भिंतीवर लावतो ना ते गणप याचं नागपंचमीचं चित्र, आपण त्याला दर शनिवारी माळ घालतो, ती सुद्धा आघाड्याची माळ असते. पण त्याच्या मागं शास्त्रीय कारण आहे, कारण या दिवसात आहे ना गाव गवत वाढलेलं असतं ना, साप असतात वावरात, म्हणून सापासाठी ते आपण स पूजा करतो नागपंचमीची पोळ्यापर्यंत. एक महिनाभर काय चार पाच शनिवार पडतील त्या शनिवारी, म्हणून त्याला आघाड्याची माळ घालायची असते. आणि ते आघाडा आहे त्यासाठी सापाला औषधी असतो. साप जर चावला ना, तुम्ही आघाड्याचं पान तोंडात घाला आणि दवाखान्यात पोहोचेपर्यंत आहे ना तुम्हाला काही धोका होत नाही. मी इतकं त्याची सुरक्षितता असते. साप चावला चावला तुम्ही आघाड्याचा शेंडा तोडायचा आणि तोंडात चावायचा आणि मग तिथून पुढं हॉस्पिटलची हा हालचाल करायची.
लगेचच फरक पडतो. आणि नॉर्मल डिलिव्हरीसाठी पण याचा उपयोग होतो. मग असं अपचन जर असेल तर मग ते पण पचतं. ही भाजी ना तुम्हाला जेवढी शक्य होईल ना जास्त प्रमाणात तेवढी खायची, एकदम चांगली असती. ती मिळाली पाहिजे फक्त. आता आमच्याकडे मुबलक असती, आम्हाला नाही काही तोटा येत. ते शहरात नाही भेटत, ती शहरात नाहीच येते भाजी, कारण जागा पण चांगली नसती. इकडे खेड्यात कसं जागा मुबलक असती, स्वच्छता राहते. पावसाने सगळा शिवार धुवून गेलेला असतो, एकदम स्वच्छ भाजी असती, चांगली असते. हे बघा आता आपली मिरची कुटून झालेली आहे. हे बघा भाजी ना आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढू. दोन पाण्याने मी धुतलीच अगोदर. आता चाळणीत काढली मग त्याचं पाणी गळून जाईल, कारण तिला शिजायला घातली ना त्याला मिठाचं पाणी सुटतं. मग जास्त पाणी झालं का मग ती जास्त श शिजून जाते. ती उगा पाच मिनटं वाफेत ठेवायची असती, तिला जास्त पाणी पण शिजायला घालायचं नाही. हे बघा कढई तापाय ठेवली, त्याच्यात थोडंसं तेल टाकून तापून घेतलंय. आता जिऱ्याची फोडणी घालू आपण. कांदा परतून घेऊ. हे बघा हे आता मिरची ती आपण कुटलेलं आहे ना त्याच्या कांद्यात टाकून चांगलं परतून घेऊ. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. आघाड्याची भाजी ना दोन प्रकारची असते. काही भाजीला आहे ना पांढरे तुरे येतात, काही भाजीला असे गुलाबी गुलाबी लालसर तुरे येतात. दोन्ही प्रकारच्या भाज्या आहे ना खायला चांगल्या असतात. आपल्याकडे जे उपलब्ध होईल तुम्हाला ना ती लगेच घ्यायची, सोडायचीच नाही, कारण ही दुर्मिळ भाजी आहे, ती अशी सहजासहजी नाही भेटत. आमच्याकडे मुबलक आहे, तुम्हाला द्यायची कशी <laughs> आहे की नाही. आमच्याकडे भेटली का आम्ही सोडितच नाही. आम्ही जोपर्यंत पावसाळा आहे ना तोपर्यंत चार सहा वेळेस तरी आम्ही करून खातो. भाजी टाकून घेऊ आता. मी काय भाजी कापून घेतलेली नाही. भाजी कापली का <coughs> तर ठसका झाला. <coughs> भाजी कापली का त्याची जीवनसत्व धुवून जातं. मग भाजी बिन धुताच बिन कापताच धुवायची, कापलीच नाही, नुसती धुतली. शिजायला टाकली.
हे बघ, त्याला आहे ना आपण आता थोडासा पाण्याचा शिपका देऊ, एकदम नॉर्मल, जास्त नाही द्यायचं. बघा अर्धासा कप पाणी घातलं असेल मी फक्त. आणि त्याला आहे ना आता पाच दहा मिनटं आपण वाफेवर ठेवू. हे बघा आपली भाजी ना आता एकदम शिजून कोरडी झाली नाही का, किती मस्त झाली बघा. असं थोडंसं जाडसर ठेवले ना शेंगदाणे मिरची तर तिची चव वेगळीच लागते, लई भारी. तिला आहे ना थोडीशी आपण शेवट शेवट एकदा अशी तेलाची धार टाकून घेऊ आणि आता आपण काढून घेऊ. ही भाजी अतिशय औषधी असती, त्याच्यामुळंच तिला आपल्या जुन्या वाडवडिलांनी तिला असं देवाचा संदर्भ देऊन हरतालिकेला म्हणा, गणपतीला म्हणा, असे प्रत्येक देवाधर्माच्या स सणांना त्या भाजीचं महत्त्व आहे. आणि तिला ती खेड्यात असती मुबलक म्हणा, खेड्यातल्या बायका प सगळ्या परंपरा ज पूर्णच करतात आणि त्याच्यामुळे ती औषधी म्हणूनच ती परंपरा असती. हे बघा किती छान झाली ही भाजी बघा. आपण काढून घेऊ आता, मी गॅस बंद केला आहे. याच्यामुळे ना वजनसुद्धा कमी होतं आणि बायांचे असे थोडे पिशवीच्या जर किरकोळ काही प्रॉब्लेम असतील ना ते सुद्धा चांगलं असतं. ही भाजी जेवढी खाताना तुम्ही तेवढी सगळ्या सगळ्याच रोगांच्या वरती चांगलीच असते ती. हे बघा, हे बघा किती मस्त भाजी झाली. हे बघा ही भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खायला द्या, तिची एकदम टेस्ट भारी असते. चपातीबरोबर नाही ती चांगली लागत. आणि माझी आघाड्याच्या भाजीची जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.